नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर एका नव्या योजनेमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर व SMSE Technology Centre Indo German Tool Room Aurangabad तर यांच्या अंतर्गत विविध प्रशिक्षण योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेअंतर्गत पाहू शकता की पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि औरंगाबाद तर या ठिकाणी हे प्रशिक्षण विविध कॅटेगरीकरता एकूण 13 प्रवर्ग आहेत प्रशिक्षणाचे. तर यांच्याकरता प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. एकूण 300पेक्षा अधिक जागा आहेत आणि हे प्रशिक्षण मोफत असून OBC, SBC आणि VJNT या कॅटेगरीतील किंवा नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील युवक युवतींसाठी पूर्णवेळ निवासी आणि निशुल्क मोफत प्रशिक्षण योजना राबवण्यात येत आहे. तर येथे जागांचा तपशील देण्यात आला आहे. प्रत्येक विभागानुसार ठिकाणानुसार जागा किती आहेत याची संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर येथे कोर्सेसची नावं आहेत, त्यानंतर येथे कालावधी अशी संपूर्ण माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहिलं कोर्स आहे Certificate Course in CNC Turning and Milling, याकरता एकूण 12 महिन्यांचा कोर्स आहे. जागा विभागानुसार पाहून घ्यायच्या आहेत. तर यानंतर पाहू शकता की Junior Technician Tool and Die Maker यामध्ये एकूण 12 महिन्याचा कोर्स आहे. त्यानंतर Assistant Operator CNC Turning Tool Room याकरता देखील 6 महिन्यांचा कोर्स आहे. त्यानंतर Assistant Operator CNC Milling and Tool Room याकरता देखील 6 महिन्यांचा कोर्स आहे. त्यानंतर हे सगळे जे पहिले 4 कोर्स आहेत ते 10वी उत्तीर्णवरती आहेत आणि त्यानंतर Advance Certificate Course in CNC Machine याकरता ITI किंवा पाहू शकता की टर्नर, फिटर, त्यानंतर मॅकॅनिस्ट, त्यानंतर grinder, tool and die maker असणारे देखील अर्ज करू शकतात. त्यानंतर Advance Certificate Course Machine Maintenance तर याकरता ITमध्ये फिटर, त्यानंतर इलेक्ट्रिकल, त्यानंतर पाहू शकता की MTM, त्यानंतर MMTR, त्यानंतर इलेक्ट्रिकल आणि पाहू शकता की वायरमॅन तर या अंतर्गत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर Post Graduate Diploma in Tool Design and CAD CAM तर याकरता डिग्री लागणार आहे. MECH, त्यानंतर प्रॉड, त्यानंतर ऑटो इंजिनिअरिंग ज्यांचं झालेलं आहे असे विद्यार्थी याकरता अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचा कोर्स आहे Post Diploma Tool Designing and CAD and CAM याकरता देखील 12 महिन्यांचा कोर्स आहे. डिग्री किंवा डिप्लोमा कॅन्डिडेट असतील तर अर्ज करू शकतात. तर यामध्ये पाहू शकता की मॅकॅनिकल, प्रोडक्शन, ऑटो मोबाईल, त्यानंतर इंजिनिअरिंग तर यांच्या अंतर्गत अर्ज करता येईल. त्यानंतर पुढचा कोर्स आहे ज्युनियर डिझायनर टूल याकरता देखील सेम क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर Technical Supervisor Computer Aided Engineering यामध्ये पाहू शकता की सेम एज्युकेशन क्वालिफिकेशन देण्यात आले आहे. त्यानंतर पोस्ट डिप्लोमा इन मॅकॅट्रॉनिक्स यामध्ये डिग्री, डिप्लोमा यामध्ये मॅकेक, त्यानंतर प्रॉड, त्यानंतर इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर इन्स्ट्रू इंजिनिअरिंग तर या कॅटेगरीतील विद्यार्थी अर्ज करू शकतात. त्यानंतर senior technician maintenance and automation, तर याकरता देखील शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण कोर्सेसची माहिती तुम्हाला पाहून घ्यायची आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी येथे पाहू शकता की 7 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज गुगल फॉर्ममध्ये देखील आहे आणि त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी आणि मुलाखत 11 सप्टेंबर रोजी घेण्यात येईल आणि प्रशिक्षण 17 तारखेपासून सुरू होईल. प्रशिक्षणाचे ठिकाण प्रत्येक विभागानुसार येथे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे, यावरही तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि या अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अर्ज तुम्हाला लागणार आहे. प्रशिक्षणासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता 10वी, 12वी, ITI, diploma, degree यापैकी प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, शाळा किंवा महाविद्यालय सोडल्याचा दाखला, यामध्ये चालू वर्षाचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, जन्म दाखला, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, त्यानंतर स्वतःचा फोटो, स्वतःची सही आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्र तुम्हाला मुलाखतीच्या वेळी लागणार आहेत. आणि त्याचबरोबर गुगल फॉर्म देखील आहे. गुगल फॉर्म भरतेवेळी सर्वात महत्त्वाची कागदपत्रांची लिस्ट देण्यात आलेली आहे. ही लिस्ट आहे, यावरती क्लिक करून तुम्हाला सहजा गुगल फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्म देखील आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा.